गौरव केवळ आपल्या देशातच नव्हे तर जगामध्ये एकशे पन्नास देशामध्ये बाबासाहेबांचा गौरव केला जातो. त्याचं कारण बाबासाहेबांचा इतिहास. बाबासाहेबांच्या खरं म्हणजे त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये त्यांचे किती वर्ष त्यांना मिळाले? पंचवीस ते पस्तीस वर्ष बाबासाहेबांना मिळाले. आणि या पंचवीस पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये बाबासाहेबांनी केलेल्या कार्याची जर यादी आपण पाहिली तर या जगामध्ये असा एकही मानव नाही, एकही व्यक्ती सापडणार नाही जे कार्य बाबासाहेबांनी केलेलं आहे. या देशामध्ये जेव्हा जेव्हा बाबासाहेबांची जयंती येते तेव्हा तेव्हा फक्त आणि फक्त बौद्ध समाज बाबासाहेबांची जयंती साजरी करतो. परंतु मला या ठिकाणी सांगू इच्छितो, या जगामध्ये ज्या ज्या देशांनी बाबासाहेबांचे विचार आत्मसात केले त्या देशाचा विकास आपल्याला झालेला दिसून येतो. त्याचं कारण काय? बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहिली. या देशाच्या घटनेमध्ये काय केवळ बौद्धांचा विकास व्हावा म्हणून घटना लिहिली नाही. या देशामध्ये असणाऱ्या अठरा पगड जातीचा विकास, मानव जातीचा विकास व्हावा हा बाबासाहेबांचा मुख्य हेतू होता. काळाराम मंदिर प्रवेश असेल, महाराष्ट्र चौदा तळ्याचा सत्याग्रह असेल, मनुस्मृतीचं दहन असेल, असे कितीतरी विषय आहेत जे प्रत्येक या देशातल्या या जगातल्या माणसासाठीच बाबासाहेबांनी ते विषय घेऊन आपल्या संविधानाचा साचा तयार केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची संकल्पना, क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचे शैक्षणिक विचार, राजर्षी शाहू महाराजांचा आरक्षणाचे विचार, अशा कितीतरी महापुरुषांच्या विचारांचा त्यांनी लेखाजोखा घेतला आणि या सर्वांच्या विचाराने आपल्या देशाचा कारभार कसा चालावा यासाठी जो त्यांनी संविधानामध्ये हा जो मसुदा तयार केलेला आहे तो मसुदा त्या देशालाच नव्हे त्या जगाला गर्व वाटेल अशा पद्धतीचा मसुदा त्या ठिकाणी तयार केलेला आहे. सर्वप्रथम क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ या जगामध्ये देशामध्ये सुरू केली. क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांना माहित होतं या देशाचा जर विकास व्हायचा असेल तर त्यासाठी सर्वप्रथम महिला शिकल्या पाहिजेत.
जोपर्यंत महिलांचा सहभाग या पुरुषांच्या कर्तृत्वामध्ये होत नाही तोपर्यंत त्या घराचा विकास नाही, त्या समाजाचा विकास नाही आणि देशाचा विकास नाही. म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतःच्या पत्नीला त्या ठिकाणी शिकवलं. शिकवत असताना आपल्याला माहिती आहे, सावित्रीबाईंचा इतिहास समाजाला मान्य नव्हता, समाजाला शिक्षण मान्य नव्हतं, महिलांनी शिकावं हे मुळीच मान्य नव्हतं. आणि म्हणून ज्यावेळेस ज्योतिबांनी या सावित्रीबाई शिकवायला सुरू केलं तेव्हा त्यांच्या अंगावरती दगड मोठे चिखल माती शेण टाकलं गेलं. त्याची पर्वा न करता महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई यांनी या शिक्षणाची मुहूर्तमेढ सुरू केली. त्या पद्धतीनं त्याचे विचार आत्मसात करत बाबासाहेबांनी समाजाला शिकलं पाहिजे, देशातल्या अठरा प्रकार जाती शिकलं पाहिजे, केवळ समाजाने नव्हे, केवळ बौद्ध समाजाने नव्हे, केवळ महासमाजाने नव्हे, केवळ मातंग समाजाने नव्हे, तर या देशातल्या प्रत्येक नागरिकाला शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षणाची ताकद काय? आज तुमच्या गावामध्ये मी उभा आहे. माझं गाव कुठे आहे? कळंब तालुक्यामध्ये. मी आलोय कुठे? परांडा तालुक्यामध्ये. माझ्याकडे जी पदं आहेत, मी फुले आंबेडकर विधानसभेचा महाराष्ट्र राज्याचा मुख्य समन्वयक आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा प्रवक्ता आहे. मी प्राध्यापक संघटनेचा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आहे. हे पद कशामुळे आले मला? मी शिकलो म्हणून मला हे पद आलं. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो प्राशन करीत तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे बाबासाहेबांनी आम्हाला एक संदेश दिलेला आहे. समाजाची अवस्था आज जर आपण पाहिली तर केवळ एकच समाज नाही, या देशाचा प्रत्येक समाज, प्रत्येक घटक हा दिशाहीन झालेला मित्र दिसतोय. याचं कारण काय? शिक्षणाचा अभाव. तुम्हाला माहिती आहे, या जगातला पहिला मानव आहे ज्यांनी पुस्तकासाठी घर बांधलं, त्याचं नाव आहे राजगृह. पुस्तकासाठी घर बांधणारा हा पहिला मानव, ज्या कोर्सची मर्यादा आठ वर्ष होती, त्या कोर्सची मर्यादा आठ वर्ष असताना तीन वर्षात तो कोर्स पूर्ण करणारा जगातला पहिला मानव तो असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या ठिकाणी बाबासाहेबांचे जर तुम्ही एक एक विषय घेतले, मनुस्मृतीचा विषय घ्या, बाबासाहेबांनी मनुस्मृती दहन काय केलं?
जसं पुरुषांना जेवढे अधिकार आहेत तेवढेच अधिकार महिलांना सुद्धा असावेत ही बाबासाहेबांची संकल्पना होती. परंतु त्या काळामध्ये ज्यांनी कोणी मनुस्मृती लिहिली, ज्यांनी कोणी या देशामध्ये मनुस्मृती लागू केली, त्यावेळेस महिलांना शिकायचं सोडून द्या, महिलांना बाहेर फिरण्याचा अधिकार नव्हता. महिलांना आपल्या माहिती विधवा जी संकल्पना आहे त्यांनी दुसरं लग्न करायचं नाही, तिने केस कापायचे, बाहेर तोंड दाखवायचं नाही. अशा कितीतरी विक्षिप्त घटना या महिलांच्या बाबतीमध्ये होत्या. तेव्हा महात्मा फुलेंनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांना प्राधान्य दिलं. महिलांचा सहभाग असणं आवश्यकच आहे, त्याशिवाय देशाची प्रगती नाही. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी या मनुस्मृतीचं दहन केलं आणि सर्व समस्त समस्त स्त्रियांना कुठल्या एका जातीच्या नाही, त्यांना जगण्याचा अधिकार दिला. मित्र, बाबासाहेबांनी ज्या बत्तीस डिग्र्या घेतल्या त्या बत्तीस डिग्र्यामध्ये बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये प्रत्येक विषय, माणूस सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये जेवढे काही विषय येतात त्या प्रत्येक विषयाचा अभ्यास बाबासाहेबांनी केला आणि बाबासाहेबांनी या संविधानाचा या ठिकाणी ढाचा तयार केलेला आहे. अहो, त्या काळामध्ये बाबासाहेबांना शाळेत शिकू दिलं जात नव्हतं, बसू दिलं जात नव्हतं, परंतु आज या बाबासाहेबांच्या जिद्दीनं, चिकाटीने बाबासाहेबांनी जो अभ्यास केला, अठरा अठरा तास बाबासाहेब शाळेत अभ्यास करायचे. अशा तो एक घटना तो माहिती असेल, बाबासाहेबांची इतिहास मी अनेक वाचले. बाबासाहेबांनी ज्यावेळेस एका महाविद्यालयामध्ये प्रवेश गेला घेतला, त्यांचा एक कोर्स चालू केला, त्यावेळेस बाबासाहेब लायब्ररीत बसायचे, अभ्यास करत. अभ्यास करता करता कित्येक वेळा असे झाले बाबासाहेब त्या ठिकाणी झोपी गेले. आप दिवस उगवला का नाही, रात्र झाली का नाही, हे सुद्धा बाबासाहेबांना कधी कळालं नाही. अठरा अठरा तास त्यांना जेवण मिळत नव्हतं. हे कशासाठी चालू होतं? बाबासाहेबांना त्या काळामध्ये जर या सगळ्या गोष्टीचा विचार करून म्हणाले असते की मला माझी नोकरी बस, मी अभ्यास केलाय, मला नोकरी मिळाली, आता मला काही देणे घेणे नाही. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, मी आई बहिणींना बी सांगू शकतो की या गोष्टीचा विचार करा, त्या बाबासाहेबांनी स्वतःची चार लेकरं मेली तरी सुद्धा विचार केला नाही. एका पावाच्या तुकड्यावर बाबासाहेबांना शिक्षण घेतलेला, अभ्यास केलेला आहे. आणि म्हणूनच आज या बाबासाहेबांची जयंती केवळ या देशातच नव्हे तर एकशे पन्नास देशामध्ये साजरी केली जाते. त्यांच्या विचारांची जयंती साजरी केली जाते. आज अमेरिकेसारख्या देशामध्ये लंडनमध्ये जाऊन बाबासाहेबांनी शिक्षण घेतलं, तिथल्या राष्ट्राध्यक्षांनी बाबासाहेबांची जयंती साजरी केली. आणि आम्ही तर आमच्या देशामध्ये बाबासाहेब या जातीचे, शिवाजी महाराज त्या जातीचे, अण्णाभाऊ त्या जातीचे, अहो या देशातल्या ज्या ज्या महापुरुषांनी आपलं कार्य केलंय त्या प्रत्येक महापुरुषाचं कार्य मानव जातीसाठी आहे. त्यांनी कुठल्या एका जातीसाठी कार्य केलं नाही. हे तुम्ही आम्ही आमच्या राजकारणासाठी, आमच्या हवेसापोटी, आमच्या सत्तेसाठी आम्ही या महापुरुषांना वाटून घेतलेलं आहे. आणि त्यामुळेच आज ही जी संख्या आहे ही संख्या केवळ त्याचंच एकमेव फलित आहे की आज या गावामध्ये अठरा पगड जातीचे लोक आहेत. प्रत्येक महापुरुषाची जयंती उत्साहामध्ये साजरी केली जायला पाहिजे, प्रत्येक जातीच्या लोकांना साजरी केली पाहिजे, कारण प्रत्येक जातीच्या लोकांवर या बाबासाहेबांचे फार मोठे उपकार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आज वेळ खूप झालेला आहे. आम्ही या ठिकाणी आलो तर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आमच्या महिला, आमच्या मुली, आमचे बांधव अगदी आनंदामध्ये नाचत होते. आनंद वाटला आम्हाला सुद्धा. बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये आनंदात नाचलंही पाहिजे आणि बाबासाहेबांना वाचलंही पाहिजे, तर त्यांना खरे आपण या ठिकाणी अभिवादन केलं असं या ठिकाणी गृहीत धरलं जाईल. आम्ही केवळ चौदा एप्रिलला जयंती साजरी करतो, साडेशेच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करतो आणि परत आम्ही बाबासाहेबांना विसरून जातो. असं चालणार नाही. खातो तो घास आणि घेतो तो श्वास हा केवळ आणि केवळ बाबासाहेबांमुळे आहे. त्यामुळं आम्ही बाबासाहेबांचे उपकार कधीच फेडू शकत नाही. त्यामुळं मी या ठिकाणी जास्त वेळ न घेता मी एवढंच उपदेश करेन. मी या ठिकाणी काही मोठा व्याख्याता नाही. आज काकांनी या ठिकाणी सांगता सांगता सांगितलं की माझ्याकडे आठ नऊ विद्यार्थी पीएचडी करतायत. मी विद्यार्थ्यांना, कुठलाही विद्यार्थी असू द्या, मी त्या प्रत्येक विद्यार्थी एक सांगत असतो की क्वालिटी एज्युकेशन घ्या. शासनानं काय केलं, शिक्षणामध्ये पण गदारोळ केला. या ठिकाणी सर आहेत आमचे बसलेले, नवीन शैक्षणिक धोरण आलं. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये किती विद्यार्थ्यांनी काय शिकायचं काय ताळमेळ नाही, आम्हालाच मेळ नाही त्याचा.
आणि त्यामुळं जे जे विद्यार्थी शिकतील, सध्या लोकसंख्या भयानक वाढलेली आहे. या लोकसंख्या वाढीमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल तर तुमच्याकडे क्वालिटी असणं महत्त्वाचं आहे. केवळ डिग्री मिळवणं हा जर तुमच्या शिक्षणाचा उद्देश असेल तर तुम्ही तुमच्या आयुष्यातून संपलेले आहात, लक्षात घ्या. आणि त्यामुळं तुम्ही शिका, पण क्वालिटी एज्युकेशन घ्या, कोणतंही घ्या. नोकरी लागल म्हणून शिक्षण घेऊ नका. एखादा उद्योगधंदा सुरू करायचा असेल त्याचं स्किल आपल्याला असणं आवश्यक आहे, त्यासाठी क्वालिटी एज्युकेशन महत्वाचं आहे. फार अभिमान वाटला या देशाची सेवा करणारे आपल्या गावचे नागरिक, ज्यांनी कधी कुठल्या देश जातीचा धर्माचा विचार केला नाही, ते केवळ या देशाचा विचार करून त्या देशाच्या सीमेवरती आपल्या जीवाचं रान करून कुठल्याही गोष्टी भीती न बाळगता त्या देशाची सेवा करतात. याच आणि अशाच पद्धतीनं या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये या देशासाठी आहुती देणारे आपले महापुरुष जन्माला आलेले आहेत. मी या सर्वच महापुरुषांना मी अभिवादन करतो आणि या ठिकाणी माझं वाढत चाललेलं मोडकं थोडकं व्याख्यान थांबवतो. परत एकदा सर्वांना जयंतीच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.